मकर संक्रांतीच्या आपल्या सगळ्यांना मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा, गोड गोड बोला. तिळाचे लाडू बघा आपण मकर संक्रांतीला एकमेकांना देत असतो आणि आपण सदिच्छा व्यक्त करत असतो. तर हे तिळगुळ लाडू जे आहेत ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा या काळामध्ये उपयोगाचे ठरू शकतात मित्रांनो. तर याच संदर्भात माहिती आपण घेणार आहोत. बघा, जे काही सणावार आपण साजरे करतो आणि रूढी परंपरेनुसार जे काही खाद्यपदार्थ पक्वान्न जी आहेत त्या काळामध्ये बनवली जातात त्याचा कुठे ना कुठे संबंध हा आपल्या आरोग्याशी आणि आयुर्वेदाशी सुद्धा असतो. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या सांगितली आहे, म्हणजे प्रत्येक ऋतूमध्ये आपण काय खायला हवं, काय खायला नको, कोणते पदार्थ खायला हवे या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानेच जे काही सण त्या दरम्यान येत असतात त्यावेळी आपल्याला काही ना काही पदार्थ जे आहेत ते खाण्याचा जो सल्ला आहे तो आपल्याला रूढी परंपरेनुसार दिला जातो आणि आपण ते पदार्थ बनवतही असतो. तर हे तिळगुळ लाडूसुद्धा या काळामध्ये अगदी चपलक बसतात. बघा, आता हा ऋतू जो चालू आहे ह्याला शिशिर ऋतू असं म्हणतात. म्हणजे आता सूर्य जो आहे तो उत्तरायणामध्ये प्रवेश करतो, दक्षिणायन नंतर उत्तरायण असतं. तर आयुर्वेदानुसार हा जो काल आहे तो आदानकाल सांगितला जातो. आता थंडी जी आहे ती थोडीशी वाढून पुन्हा कमी कमी होत जाणार आहे. हा शिशिर ऋतू आता चालू झालेला आहे. तर या काळामध्ये थंडी थोडीशी वाढल्यामुळे काय होतं की शरीरामध्ये सुद्धा आपल्या कोरडेपणा वाढतो. वारे जे असतात ते अधिक वेगाने वाहत असतात आणि थंड वारे वाहत असतात. त्यामुळे एक प्रकारे रुक्षता, कोरडेपणा आणि वायू जो असतो तो आपल्या शरीरामध्ये या काळामध्ये मित्रांनो वाढत असतो. तर त्यासाठीच तिळगुळ लाडू जे आहेत ते आपल्या या काळामध्ये थंडीच्या सीझनमध्ये जर काही दिवस जर आपण खाल्ले तर निश्चितपणे आपल्याला चांगले फायदे जे आहेत ते होऊ शकतात. आता जे आपण तिळगुळ लाडू बनवतो त्याच्यामध्ये तीळ असतात, गूळ असतं, खोबरं असतं, शेंगदाणं असतं, शेंगदाणे असतात. तर अशा पद्धतीने आपण हे तिळगुळ लाडू बनवत असतो. त्यामुळे हे तिळगुळ लाडू जे आहेत ना मित्रांनो ते स्निग्ध असतात. आणि थंडीमध्ये तुम्हाला मी सांगितलं की कोरडेपणा आपल्या शरीरामध्ये वाढत असतो आणि हा कोरडेपणा कमी करायच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे तिळगुळ लाडू उपयोगी पडतात. तसंच मित्रांनो तीळ आणि गूळ ह्या दोन्ही गोष्टींमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे. आपली बघा हाडं कमजोर होतात, हाडं वीक होतात, आपल्या शरीरामध्ये हाडांमध्ये डिजनरेशन होतं, त्यामुळे हाडं झिजायला लागतात. तर अशा कंडिशन्समध्ये जर तुम्हाला गुडघेदुखी आहे किंवा वाताचा त्रास आहे तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही काही दिवस, महिनाभर तुम्ही मित्रांनो सकाळी एक तिळाचा लाडू आणि संध्याकाळी एक तिळाचा लाडू असं तुम्ही घेऊ शकता. हाडांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मित्रांनो तुम्ही तिळाचे लाडू काही दिवस, एक 20 दिवस किंवा महिनाभर या थंडीच्या सीझनमध्ये मित्रांनो नक्की खा, जेणेकरून तुमच्या हाडांच्या आरोग्यासाठी त्याचा तुम्हाला फायदा होईल. तीळ हे उष्णसुद्धा आहेत मित्रांनो, त्यामुळे वाताचा शीतगुण कमी करतात आणि तीळ हे स्निग्ध आहेत त्यामुळे वाताचा रुक्ष गुण कमी करतात. तसंच मित्रांनो तिळगुळ हे स्निग्ध असल्यामुळे ज्या व्यक्तींना पोटामध्ये कोरडेपणा वाढल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो अशा व्यक्तींनासुद्धा हे तिळगुळ लाडू उपयोगी पडू शकतात. म्हणजे ज्यांना मोशन व्यवस्थित साफ होत नाही किंवा एक दिवस दोन दिवस आड करून अशा पद्धतीने मोशन होते असे व्यक्तीसुद्धा जर त्यांनी तिळगुळ लाडू जर सेवन केलं तर निश्चितपणे त्यांना फायदा जो आहे तो होऊ शकतो. तसंच मित्रांनो, तिळगुळ हे बल्यपण आहेत, पुष्टिकारक पण आहेत. त्यामुळे जर अशक्तपणा, थकवा जर वाटत असेल तर अशा व्यक्तींनीसुद्धा तिळगुळ जे आहेत ते सेवन तुम्ही करू शकता. आता बघा, तिळगुळातला जो गूळ आहे ना त्याबद्दलसुद्धा बऱ्याचशा गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितल्या आहेत. गूळ हा जुना वापरावा असं आयुर्वेद सांगतो. गुळाचे दोन प्रकार सांगितले. एक तर नवीन गूळ असतो, म्हणजे तुम्ही बनवल्यानंतर लगेच जो फ्रेश गूळ असतो त्याचे गुणधर्म वेगळे असतात आणि जेव्हा तो गूळ जुना होतो, 6 महिने 7 महिने वर्ष होऊन जातं तेव्हा त्याला जुना गूळ असं म्हणतात. तर हा जुना गूळ जो आहे ना तो आपल्यासाठी पथ्यकर आहे मित्रांनो. जो नवीन गूळ असतो त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कफ वाढू शकतो, उष्णता वाढू शकते. पण जर जुना गूळ जर तुम्ही वापरला तर त्याच्यामुळे आपल्या शरीराला त्याचा फायदा होतो, शरीरामध्ये पुष्टी निर्माण होते, बल वाढतं, रक्त चांगलं तयार होतं शरीरामध्ये आणि हा पथ्यकारक म्हणून जुना गूळ आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. तर निश्चितपणे तुम्ही जर तिळगुळाचे लाडू बनवत असाल तर जुना गूळ जर तुम्हाला मिळत असेल तर त्याचा वापर तुम्ही निश्चितपणे करू शकता. तसंच मित्रांनो, जर तुम्हाला हेअरफॉल असेल, जर तुम्हाला केस गळत असतील तर अशा वेळीसुद्धा तुम्हाला तिळगुळाचे लाडू जे आहेत ते उपयोगी पडतात, कारण हे बल्ले आहेत, पौष्टिक आहेत, हाडांचं आरोग्य चांगलं करतात आणि आयुर्वेदानुसार जे आपले केस आहेत ते हाडांचा मल सांगितलेला आहे. म्हणजे हाडं जर कमजोर झालेली असतील तर हेअरफॉल होतो असं आयुर्वेद म्हणतो. तर तुम्हाला कोंडा नसेल आणि तरीही हेअरफॉल जर होत असेल तर अशा कंडिशनमध्ये निश्चितपणे तिळगुळ लाडू जे आहेत ते तुम्हाला उपयोगी पडू शकतात. ज्या माता भगिनी स्तनपान करतायत, लहान बाळाला दूध पाजतायत, अशा मातेसाठी सुद्धा तिळगुळाचे लाडू जे आहेत ते दूध वाढवण्यासाठी मित्रांनो उपयोगी पडतात. आणखी एक गोष्ट तुम्हाला मित्रांनो मी सांगून देईन की तिळगुळ हे उष्ण असतात, त्याच्यामुळे ज्या व्यक्तींना उष्णतेचे त्रास आहेत, ज्यांना वारंवार तोंड येतं, ज्यांना पोटामध्ये छातीमध्ये जळजळ करते किंवा ज्यांना प्रचंड डोकेदुखीचा त्रास आहे, चक्कर येते किंवा ज्या महिलांना पाळीच्या वेळी भरपूर अंगावरून जातं किंवा पाळी चालू आहे, अशा कंडिशनमध्ये तिळाचे लाडू जे आहेत किंवा तिळगुळ लाडू जे आहेत ते कमी प्रमाणामध्ये सेवन जे आहे ते करायला हवे. जनरली आपण बघतो मकर संक्रांत आली की एक 2-3 दिवस आपण तिळाचे लाडू जे आहेत ते आपण मित्रांनो खातो, पण थंडीच्या सीझनमध्ये हे जे लाडू आहेत ते काही दिवस आपण आपल्या आरोग्य चांगलं बनवण्यासाठी, आपली हाडं जी आहेत ती मजबूत करण्यासाठी एक 20 दिवस महिनाभर थंडीच्या सीझनमध्ये आपण निश्चितपणे हे तिळाचे लाडू जे आहेत ते सेवन करू शकतो. मित्रांनो, इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येईन. तोपर्यंत धन्यवाद.